Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा, हे आपलं डेझर्ट इतकं मस्त टेस्टी झालेलं आहे. आता उन्हाळ्याचा सीझन आहे तर रोज आपल्याला काही ना काहीतरी गोड आणि थंड असं खावंसं वाटतं. त्याच्यासाठी एक खूप छान ही डेझर्ट रेसीपी आहे, करून बघा. बनवायला पण अगदी सोपी आहे, झटपट होणारी आहे आणि अगदी निराळी आहे. चला तर मग बघूया आपण कशी बनवायची आहे ते. आज आपण उन्हाळा स्पेशल 15 मिनिटात इतकं मस्त थंडगार आपण डेझर्ट बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी 2 कप दूध घेतलेलं आहे, हे फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. त्यानंतर 2 टेबलस्पून मी ही व्हॅनिला कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं दूध घालून हे मिक्स करून घेऊया. अर्धी वाटी दूध घातलेलं आहे, हे चांगलं मिक्स करूया. हे चांगलं मिक्स केलेलं आहे. आता दुधामध्ये घालूया. 2 टेबलस्पून मिल्क पावडर घालूया. 2 टेबलस्पून मिल्क पावडर घातलेली आहे. आता हे मिश्रण आपण अगदी चांगलं मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये गुठळ्या राहता कामा नये, अगदी छान मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर मी विस्तव चालू केलेला आहे. मंद विस्तवावरती आपण हे आता आटवून घेऊया, थोडं घट्ट होईसपर्यंत. मधून मधून हलवत राहा, नाहीतर खालती ते चिटकण्याचा संभव आहे. मी हा 1 कप शुगर सिरप घेतलेला आहे. हा माझ्याकडे पहिले मी रेसिपी एक बनवलेली होती, त्याच्यातला राहिलेला आहे, तो घेतलेला आहे. तर आपल्याकडे जर नसेल हा अवेलेबल तर आपण बनवू शकता. अर्धी वाटी आपण साखर घ्यायची, अर्धी वाटी पाणी घालून तो एक तारी पाक असा बनवून घ्यायचा आहे. आणि मी ह्याच्यामध्ये थोडंसं केशर घातलेलं होतं. आता हा मी फ्रीजमध्ये ठेवलेला, आता मी थोडा गरम करून घेणार आहे. आपली कस्टर्ड पावडर आता छान घट्ट होत आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण 3 टेबलस्पून साखर घालूया, किंवा जर आपल्याला जास्त गोड पाहिजे असेल तर अजून थोडी साखर मिक्स केली तरी चालेल. आता साखर अगदी पूर्ण विरघळवून घेऊया आपण आणि मिश्रण थोडं अजून आपण घट्ट करून घ्यायचं आहे. थोडंसं आपण ह्याच्यामध्ये व्हॅनिला एसेन्स घालूया आणि मिक्स करूया. आता मिश्रण आपलं घट्ट होत आलं आहे. अजून फक्त 2 मिनटं फक्त आपण हे करूया मंद विस्तवावर आणि मग विस्तव बंद करूया. कस्टर्ड आता चांगला शिजला आहे. आता आपण विस्तव बंद करूया.
आता हे आपण थोडं कोमट करून घेऊया. शुगर सिरप जो माझ्याकडे होता थोडा मी गरम करून घेतला आहे. आता आपण हे डेझर्ट सेट करायचं आहे. त्याच्यासाठी मी हा एक छोटा स्टीलचा ट्रे घेतलेला आहे. हा ट्रे माझा छोटा आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आपण 4 हे टोस्ट ठेवलेले आहेत. मी हे आपले छान कुरकुरीत अगदी टोस्ट आहेत. असे मला 8 टोस्ट लागणार आहेत. तर प्रथम मी हे 4 टोस्ट ठेवलेले आहे. आता ह्याच्यावरती आपण जो शुगर सिरप बनवलेला आहे तो घालायचा आहे गरम गरम. शुगर सिरप अगदी सगळीकडे व्यवस्थित अगदी एकसारखा असा हा लावून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यामध्ये अगदी छान सोक होऊन जाईल. आता ह्याच्यावरती आपण जे आपण कस्टर्ड बनवलेलं आहे ते घालायचं आहे. ह्याच्यावरती आपण परत 4 एकावर एक असे टोस्ट ठेवायचे आहेत. 4 आपण टोस्ट ठेवलेले आहेत. थोडंसं आपण जरा प्रेस करायचं आहे आणि आता ह्याच्यावरती आपण परत शुगर सिरप घालायचा आहे. या टोस्टवरती शुगर सिरप घातला आहे. आता ह्याच्यावरती परत आपण जे शिजवलेलं आहे कस्टर्ड ते घालूया. वरतून आपण कस्टर्ड टाकला आहे. आता ह्याला आपण ड्रायफ्रूटनी सजवून घेऊया. आपण छान अगदी ह्याला गार्निश केला आहे. आता फ्रीजमध्ये 1 तास आपण सेट करायला आणि थंड करायला ठेवायचं आहे. आपलं डेझर्ट आता अगदी छान मस्त थंडगार झालेलं आहे. आता उन्हाळ्याचा सीझन आहे आणि दुपारच्या वेळेस हे आपण मस्तपैकी थंडगार हे डेझर्ट सर्व करू शकतो. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद. चला तर मग आपण सर्व करूया आपलं हे थंडगार डेझर्ट. इतकं मस्त टेस्टी झालेलं आहे.